त्याचप्रमाणे रोहिणीताई तांबोळी या देखील उपविभाग संघटक होत्या, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. त्यानंतर सुनीताताई घाटगे तांबोळी, अनुसयाताई तांबोळी, लीना जैन या सर्व महिलांनी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुरेखाताई खेडे जाहीर प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी जो आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती विश्वास टाकला आहे, याच्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करतो.
खाली खाली थांबू ना.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. सुधाकर शेठ आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो.
सुधा भाऊ आगे बढ़ो, सुधा भाऊ आगे बढ़ो. मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या पक्ष प्रवेशकर्त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. आपले सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्व गुणांवरती आणि संघटन कौशल्यावरती विश्वास ठेवून आज महाड येथील सर्व प्रवेशकर्त्यांनी.